राज्याचे माजी जलसंपदा मंत्री व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी आज सकाळी सहकुटुंब कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. तटकरे कुटुंबियांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन देवीची ओटी भरत कुलधर्म कुलाचार केलाय. यावेळी तटकरे कुटुंबियांनी देवीची आरती केली. खासदार सुनील तटकरे हे कुटुंबियांसह खास हेलिकॉप्टरने तुळजाभवानी देवीच्या दर्शनाकरता आले होते. मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन अरविंद बोळंगे यांनी तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्याची माळ व महावस्त्र देऊन सुनील तटकरे यांचा सत्कार केला. यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांचाही मंदिर संस्थानच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी प्रशांत जाधव, गणेश निर्वळ, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, दीपक शेळके व मंदिर संस्थानचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
उद्धव ठाकरे गटांचा मेळावा झाला. ए आयचा अवतार आता सगळीकडे पाहायला मिळतो, जसं माध्यमात मिळतो तसा त्यांनी बाळासाहेबाचा आवाजाचा ए आय वापर करून कुठेतरी भावनिक आव्हान केलेले.
आज मी या ठिकाणी श्रद्धेने आई तुळजामातेच्या दर्शनासाठी आलेलो आहे. त्यामुळे कुठल्याही राजकीय प्रश्नाच्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देणार नाही. आपल्यालाही विनंती करतो की आपल्यामार्फत संबंध महाराष्ट्राला आज जे मी दर्शनाचा अलौकिक क्षण माझ्या आणि माझ्या परिवाराच्या आयुष्यामध्ये आला, तो क्षण समर्पित भावनेने उद्याच्या भवितव्याच्या महाराष्ट्रासाठी आम्ही आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करून करतो आहोत.
तिढा काही सुटेल पालकमंत्री असं काय अपेक्षा?
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.